नमस्कार. आज आपणा सर्वांना मुद्दामून पत्रकारांसाठी आमंत्रित केलं आहे की आगामी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर त्याचं नियोजन होतं सेवा पंधरवडा म्हणून. त्याचप्रकारे त्याच नियोजनाची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा अशासाठी आहे की या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीसाहेब यांचा वाढदिवस आणि तो सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. या आजच्या बैठकीमध्ये तशा प्रकारचं नियोजन करण्यात आलं आणि त्या नियोजनामध्ये प्रत्येक पंचायत समिती आहेत, म्हणजे ग्रामीणचे भाग आहेत त्या ठिकाणी प्रत्येक पंचायत समिती म्हणजे आपल्या असणाऱ्या 12 पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद 6 आणि 12 पंचायत, पण 12 पंचायत समितीत त्या 12 सभा वेगळ्या होतील आणि त्याची सुरुवात उद्यापासून म्हणजे पेंडूर जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 2 पंचायत समितीच्या माध्यमातून होईल. असे 14, 15, 16, 17 असे 20 तारीखला त्याची सांगता मालवण शहरामध्ये होईल. आणि त्या विविध प्रकारच्या ज्या सेवा सप्ताहामध्ये आहेत, मग त्यामध्ये वृक्ष लागवड असतील की दिव्यांग साठीचे काही कार्यक्रम, असे बरेच काय मी ते आपल्याला लेखी स्वरूपात ते सविस्तर आहे मी सांगत नाही, ते तुम्हाला मी प्रिंट देतो. तशा प्रकारचं नियोजन पूर्णपणे तालुक्याचं झालेलं आहे. ह्याच निमित्ताने आपण प्रत्येक तालुक्यातील जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना तर भेटणार आहोत, पण त्याचबरोबर ह्या सप्ताहामध्ये ज्या ज्या लोकांना मोदी साहेबांनी केलेलं काम हे कसं प्रेरणादायी आहे ते लोकांच्याकडून पण आपल्याला समजून घेता येईल आणि लोक ज्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे आपल्याला या सेवा पंधरवड्याशी जोडले जातात, आता ही चर्चा आहे त्याच्यातून, त्याच्यामुळे त्याही गोष्टी लोकांपर्यंत जातील, विविध योजना लोकांपर्यंत जातील हे समजून सांगितल्याचं काम होईल. आणि हे सगळं करत असताना महत्त्वाचा मुद्दा आहे की आगामी ज्या निवडणूक आहेत, मग ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक आहे, या दृष्टीने सुद्धा एक तयारी व्हावी, त्याचा आढावा घेण्यात यावा, अशा प्रकारच्या सूचना माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडून आलेल्या आहेत की आपण हा सेवा पंधरवडा साजरा करताना आपण प्रत्येक पंचायत समिती की गाव वाईज तिथे आपण तुम्ही त्या भेटी द्या, तिथे पण लोकांच्या काही समस्या समजून घ्या. आणि हे सगळं झाल्यानंतर स्वतः माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब हे मालवण तालुक्यामध्ये एक बैठक करतील आणि त्याच्यानंतर प्रत्येक किमान एका झडपीमध्ये एक बैठक त्यांची कार्यकर्त्यांची लोकांशी संवाद अशा प्रकारचं होईल. आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण आज त्याचं नियोजन केलं, ती माहिती द्यायची होती. आणि हे सगळं करत असतानासुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असलेले सरपंच आहे, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष आहेत, त्यांच्यासुद्धा चर्चा केली. तर त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की आज कोणत्या आपण हे सगळं फिरत असताना आपण वेगवेगळ्या विकासात्मक कामं किंवा इतर विषय आपण चर्चा करतो, पण ह्या वेळेला संघटनात्मक ज्या विषय आहेत म्हणजे आगामी होऊ घातलेल्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत निवडणुकामध्ये आपल्याला काय करायचं, कशाप्रकारे नियोजन करण्यासाठी एका ताकदीने आपण सगळ्यांना फिरायला पाहिजे. आणि म्हणून आपले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, इथे जे बसले साहेब सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत, ते सगळे आम्ही लोक गावात जाणार आहोत. म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते असे प्रमुख जाऊन त्या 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 पंचायत त्या विभागात जाणार. त्या नगरपालिकेत सुद्धा एक दोन किंवा देवज्ञ भवनाला शेवटी सांगत होईल. हे सगळं हे घेत असताना, आढावा घेत असताना आपल्याला कोणत्या परिस्थितीत आता सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपल्या आगामी ह्या निवडणुका 100% लढायला पाहिजे. मग ती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, त्या कोणत्या परिस्थितीत आपण स्वबळावर लढायला पाहिजे, कारण ही आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि सगळ्या आणि स्वबळावर निवडणूक होते त्या साहजिकच काही कार्यकर्ते समजा युती झाली तर आपल्या काही कार्यकर्ते इच्छा असते आपल्या निवडणूक लढवायची आणि ते होते. आणि काय होतं, ज्यावेळी स्वतंत्र निवडणूक होत्या पार्टीला सुद्धा ताकद मिळते, एक वेगळ्या प्रकारची ताकद आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की कोणत्या परिस्थितीत आगामी ज्या निवडणूक आहेत ते 100% भारतीय जनता पार्टी म्हणून लढायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण अशा प्रकारचा जो सेवा पंधरवडा आहे त्याच्यात हा दौऱ्याचं नियोजन केलं, त्याची माहिती देण्यासाठी आपण आपल्याला या ठिकाणी हे खास करून बोलवलं.
साहेब स्वतः पालकमंत्री घटस्थ.
आणि स्वतः पालकमंत्री म्हणजे या घटस्थापनेनंतर किंवा नवरात्रीच्या साधारण तेवढ्या दरम्यान त्याचा आम्ही आपल्याला कल्पना देऊ. तर स्वतः पालकमंत्री या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये म्हणजे शहर असेल, ग्रामीण असेल, त्याच्यासाठी एक स्वतंत्र एक वेगळी मिटिंग देतील आणि चर्चा असेल, कार्यकर्त्याशी चर्चा असेल आणि लोकांशी पण चर्चा करण्यासाठी. आणि त्याचबरोबर त्यांचे जे शासकीय आता त्यांनी आपल्याला माहिती आहे, कालच माननीय पालकमंत्री महोदय म्हणाले की आपल्याला प्रत्येक ठिकाणी तालुकावाईज जनता दरबार जो घ्यायचा आहे तोही मालवणात होईल, त्यासाठी पण आम्ही म्हणजे स्वतः पालकमंत्री म्हणाले आणि त्या दृष्टीने काही आपण तयारी करतो आहोत, तेही तयारी करणार आहोत. आपल्याला माहिती असेल की माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब झाल्यानंतर बहुतांश जे का महत्त्वाचे प्रश्न जे होते त्यांनी सोडवण्याचा आपल्या पद्धतीने कल केला आहे. म्हणजे जो काही न्याय देता येईल आणि कुठल्या विविध प्रकारच्या समजा योजना असतील किंवा या ठिकाणी समजा काही विकासात्मक कामं असतील, त्याचबरोबर काही उद्योग आणता येतील का, ह्या दृष्टीने स्वतः पालकमंत्र्यांचे प्रयत्न आहेत. आणि म्हणून हे सगळं पूर्णपणे ते स्वतः आढावा घेतात, कारण या जिल्ह्यामध्ये ते म्हणाले की आपल्या वेगळे वैशिष्ट्यपूर्ण काम करतात, कारण हा पर्यटन जिल्हा आहे. ह्या असा जिल्ह्याचं काम करत असताना पालकमंत्री महोदयांचं म्हणणं आहे की आपल्या तालुक्यात, गावात किंवा ज्या ठिकाणी असेल शेवटच्या तळागाळातील माणसाला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा व्हायला पाहिजे, अशासाठी त्यांचे स्वतःचे पालकमंत्री यांचे प्रयत्न आहेत. आणि ह्या प्रयत्नासाठी पालकमंत्री आमच्या सगळ्यांचा कार्यक्रम हातभार म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो आहोत आणि त्यांच्या आगामी त्यांच्या दौऱ्याचे नियोजन करू आणि भारतीय जनता पार्टीची ताकद 100% दृष्टीने आपण उद्यापासून त्याच्या दौऱ्याची आपण सुरुवात करत आहोत.